कोल्हापुरातील शहाजी लॉ कॉलेजमध्ये आयोजित केलेल्या रक्तदान शिबिराचं उद्घाटन मुंबई उच्च न्यायालयाच्या Kolhapur सर्किट बेंचचे न्यायमूर्ती मकरंद कर्णिक यांच्या हस्ते झालं. सुमारे 300 विद्यार्थ्यांनी रक्तदान करून कोल्हापूरला सर्किट बेंच मंजूर करणाऱ्या सरन्यायाधीश भूषण गवई यांच्याविषयी कृतज्ञता व्यक्त केली. कोल्हापूरसह सांगली, सातारा, सोलापूर, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या 6 जिल्ह्यांसाठी सर्किट बेंच व्हावं ही प्रदीर्घ काळाची मागणी सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश भूषण गवई यांनी पूर्ण केली. त्यांच्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी कोल्हापुरातील शहाजी लॉ कॉलेजमध्ये रक्तदान शिबिराचं आयोजन केलं होतं. या शिबिरासाठी Kolhapur सर्किट बेंचचे न्यायमूर्ती मकरंद कर्णिक यांची उपस्थिती होती. विधी महाविद्यालयाच्या प्रांगणात न्यायमूर्ती मकरंद कर्णिक यांचं NCC कॅडेट्सच्या सलामीनं स्वागत झालं. काउन्सिल ऑफ एज्युकेशनच्या अध्यक्षा रजनीताई मगदूम यांच्या हस्ते न्यायमूर्ती कर्णिक यांचा सत्कार झाला. त्यानंतर रक्तदान शिबिराचं उद्घाटन झालं. कर्णिक यांनी महाविद्यालयातील ग्रंथालय आणि कोर्ट रूमचं देखील कौतुक केलं. सरन्यायाधीश भूषण गवई यांच्याविषयी कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी महाविद्यालयानं आयोजित केलेल्या रक्तदान शिबिराचा उपक्रम कौतुकास्पद असल्याचं ते म्हणाले. तर शहाजी लॉ कॉलेजचे प्राचार्य डॉक्टर प्रवीण पाटील यांनी सरन्यायाधीशांविषयी कृतज्ञता व्यक्त केली. या शिबिराला Doctor Vishwanath Magdum, Advocate Vaibhav Pednekar, Advocate Amit Badkar, Kolhapur circuit बेंचचे registrar V. R. Kachare, Advocate Santosh Shah, Advocate Shivprasad Vandure Patil उपस्थित होते.